उपोषणकर्ते यांची तब्येत खालावली, उद्या गाव बंदची हाक. तारदाळ तालुका हातकणंगले येथे मराठा योद्धा जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ गेले तीन दिवस सकल मराठा समाजाच्या वतीनं श्री विकास खोत हे बेमुदत उपोषणास बसले असून उपोषणाचा आजचा तिसरा दिवस असून त्यांची तब्येत प्रकृती ढासळली असून सकल मराठा समाजाच्या वतीनं उद्या दिनांक पंचवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी तारदाळ बंदची हाक दिली असून तारदाळमधील सर्व व्यापारी बंधूंनी उद्या आपली व्यवहार बंद ठेवून मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषण समर्थनार्थ बसलेले श्री विकास खोत यांना गाव बंद ठेवून पाठिंबा देण्याचं जाहीर करण्यात आलं. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील छत्रपती शिवाजी चौकात सुरू असलेलं विकास खोत यांचे बेमुदत उपोषण तिसऱ्या दिवशीही सुरूच असून सदर उपोषणस्थळी सुरू असलेल्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी अनेक सामाजिक संघटना, राजकीय नेते यांनी उपोषणस्थळी भेट देऊन आपला पाठिंबा दर्शवला आहे. त्याचबरोबर दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी गाव बंद ठेवून उपोषणास व शांततेत गाव बंद ठेवण्याचं आवाहन सकल मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
आज या ठिकाणी तारदाळ येथे ऑल इंडिया ह्युमन राईट महाराष्ट्र अध्यक्ष दत्ता मांजरे व कर्नाटक ग्राहक न्याय निवाडा एअरपोर्ट समिती या वतीनं आम्ही जरांगे पाटील उपोषणाला आमचे तारदाळचे काही लोक बसलेले आहेत, त्यांचे पाठिंबा देण्यासाठी मी आज हजर आहे व पार संघटना असं ती तिन्ही मिळून आम्ही पाठिंबा देत आहे आज. त्यामुळे आज एक असं आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे तारदाळ गावात की हे मिळाल्याशिवाय, आरक्षण मिळाल्याशिवाय सरकारला आम्ही बसू संत बसू देणार नाही असा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि येत्या काळात जर हे आरक्षण लवकर मिळत नसेल तर आम्ही कुठलीही निवडणुकीला अर्ज भरू देणार नाही किंवा प्रचाराला गाडी फिरू देणार नाही असं आम्ही आज तारदाळमधून जाहीर करतो.
व सर्व सहकारी यांनी.